आणि विष पाजायला सुरुवात केलेली आहे. येऊ द्या, येऊ द्या पुतना मावशीला. पुतना मावशीसाठी जोरदार टाळ्या. लईच भारी येड्या पुतना मावशी. आडवं घ्या, आडवं तिला, आडवं. हा जमलं. पुतना मावशीने भगवंताला स्तनाशी लावलेलं आहे. सर्वप्रथम दूध पिऊन घेतलं. बरेच बाई आवाज द्या, मोकळा मोठा आवाज द्या, इको सोडा. स्तनाशी लावल्याच्या नंतर भगवंताने सर्वप्रथम दूध प्यायला सुरुवात केलेली आहे. दूध पित आहे आणि दूध पिल्याच्या नंतर आता मात्र विष प्यायला सुरुवात केलेली आहे. विष पित आहेत, विष पित आहेत आणि आता मात्र जोपर्यंत विष प्यायला सुरुवात केली तोपर्यंत पुतणेचा आनंद आहे. नंतर मात्र आता या ठिकाणी त्या पुतणेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने पुतणेचा प्राण घ्यायला सुरुवात केलेली आहे. पुतणेचा प्राण घेते, प्राण शोषण करते, ती पुतना आरोळी ठोकते आणि आरोळी ठोकल्याच्या नंतर आता मात्र ऐका, आरोळी काना सोड, कन्हैया मला सोड, काना मला त्रास होतोय, अरे मला हा त्रास अनावर होतोय, मला कोणीतरी वाचवा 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 म्हणून पुतणेनं आरडायला सुरुवात केलेली आहे. आता मात्र ऐका, भगवंताने बोलायला सुरुवात केली. म्हटले मैं तो पहले किसको पकड़ता नहीं, एक बार पकड़ लिया तो छोड़ता नहीं. आता मात्र पुतणेचा अखेरचा श्वास भगवंताने घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि अखेरचा श्वास घेतल्याच्या नंतर भव्य दिव्य अशी मोठी भयंकर राक्षसी पुतना असणारी त्या ठिकाणी अवस्थेमध्ये, त्या अवस्थेमध्ये बेशुद्ध पडलेली आहे. ऐका, पुतना मावशी ना मृत अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडलेली आहे. भगवंताने तिला मुक्ती प्रदान केली, मोक्ष प्रदान केले. आणि जे मनातले दोन विचार होते ना रत्नमालेच्या, ते दोन्हीही विचार या ठिकाणी संपूर्ण गेलेले आहे. जी मागणी होती अंतःकरणामधली, ती मागणी या ठिकाणी भगवंताने पूर्ण केलेली आहे. आता मात्र ती पुतना मावशी अरण्यामध्ये पडलेली आहे. ऐका, किती मोठी आहे ती पुतना मावशी. तिचं शरीर म्हणजे अठरा किलोमीटरचं आहे आणि अठरा किलोमीटरचं शरीर तिचं एवढं आडवं आहे तर उंचीला किती असेल विचार करा. ज्या वेळेस ती खाली पडली त्यावेळेस घर मोडले, बगीचा सुद्धा मोडून गेले.
बऱ्याच लोकांचे घर तुटून पडले, झाडं मोडून पडले, अशी ती पुतना आहे. भगवंत तिच्या अंगावरती खेळत आहे आणि आवाज केल्याच्या नंतर तो आवाज मात्र गोकुळामध्ये, आणि तो गोकुळामध्ये आवाज गेल्याच्या नंतर प्रत्येकाने आपलं लेकरू पाहायला सुरुवात केलेली आहे. यशोदा मैयानं सुद्धा.